या.
हम्म.
Welcome to my live. स्वागत आहे सर्व ताई लाईव्ह. Welcome to my live. स्वागत आहे सर्व ताई लाईव्ह. Welcome.
आला नाही मग.
शुभ दुपार सर्वांना.
करसोंडीत 2 रोज.
हा.
आणखी इथं आलो त्या दिवशी जाऊन ना बघून आलो, पाणी सांगून आलो.
हा.
दुसऱ्या दिवशी मी यायला आलो तिकडं.
नीट केलं.
नाही मला बोल गाड्यांचं का काय बरोबर दिसत नाही दादा, तुम्ही थांबा.
बोला.
हा.
कवट्यापर्यंत आलो, यायला आलो तो गाडी सांगून जावा त्याने आम्ही घेतात मी.
हा.
काय कुठे कवट्यात मी मेळ होईना झालो बाबा.
हा.
बोला सर्व ताई दादांनी.
नाही दादा, तुमच्या हातनं पूजा व्हायला पाहिजे. अनेक वरडा लागले. कवट्यातनं परत गेलो आणि मुक्कोळ्यात आलो.
हा.
मग सकाळ दुसरी दिवस सकाळपरी.
हाय, स्वागत आहे.
हा. ते लई पिकले वाटतं.
हाय, बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
पिकले लय ते.
चांगलं का नाही?
एक दिवशी बंडाळतात त्या असे लई खाल्ला ते.
हाय, बाबा, बस.
चांगलं असेल ते कुजलं असेल.
लय पिकल्यानंतर चांगलं लागत नाही.
लई पिकल्या.
सारिका ताई नमस्कार.
पण नुकसान करायला नको. हा हा.
कशा आहात ताई? मी मस्त मजेत आहे. तुम्ही कशा आहेत?
जायचं मला गावडीला जायचं.
अक्षय दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
एक दोघांना तयार करतो, तयार करून येतो तिथं.
गावडीला जायचं मला.
हा चालतंय. ऐका की आज कुठं जाणार आहे का बाहेर मग आता? बाहेर कुठं जाणार आहे का आज?
जेवण झालं का? हो झालं माझं जेवण. तुमचं झालं का?
4 वाजेपर्यंत येतील का? ठीक आहे, मग आम्ही आल्यानंतर तुम्ही गौडवाडीला आणि बोधगिरी वस्ती पोच करा की मग तेवढं.
सारिका ताई नमस्कार, जेवण झालं का? राजदादा म्हणतायत.
डिग्री
सगळं बघत
काय म्हणलं
आरती वहिनी स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
तोंडात मारायचं झालं.
येणार नाही?
नाही.
येणार की हा कोण?
चालू आता.
आरती वहिनी खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
अरे आवाज भरलाय.
ताई जेवण नाही झालं, आता जेवायचं.
चुलीवर जरा बसू जा की.
त्यांनी बसत नाही ते चुलीवर कोण भीमा बी नाही म्हणा, सविता बी नाही म्हणा.
बंद केला औषध चालू केलं.
त्यासाठीच आंबील आणि भाकरी काल येतो.
चुलीवर बसवा.
गेला तुम्ही ना.
काय केलं?
मी थोड्या वेळाने लाईव्ह चालू करते. सर्वांना बाय.
पिकलेलं आहे का?
जर पाहुणे आले आहेत घरी. बाय, थोड्या वेळाने लाईव्ह चालू करते परत.
मग अंकुश दादा, ऊन आहे का तुमच्याकडे?
काय?
ओके, काही नाही, तुम्हाला नाही इकडे.
पॅन्ट होती, किती घाण केलं चिकू काय लावून.
हम्म.
<laughs> खायचं त्याला पुसायचं.
बाय बाय सर्वांना.
पाणी धुवून घ्या की.
बाय.
ನಮ್ ಚಿಕ್ಕು ಬ್ಯಾಗ್ ಇರ್ಲಿ, ಬಾಕಿ ಚಿಕ್ಕು.